हिंदू दहशतवाद अस्तित्वात नाही, आरोपींची नुकसान भरपाई कशी होणार, हिंदू जनजागृती समितीनं हा सवाल उपस्थित केलेला आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. न्यायालयानं या खरं तर या सगळ्या सुनावणी दरम्यान अनेक महत्त्वाची निदर्शनं देखील नोंदवल्याचं पाहायला मिळतं, निरीक्षणं नोंदवली आहेत. काय प्रतिक्रिया द्याल?
मला असं वाटतं हा अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. याचं कारण असं की तपास यंत्रणेने केलेला तपास हा सपशेल फेल ठरलेला आहे.
हम्म हम्म
माननीय न्यायालयाने आरोपींना मुक्त करत असताना हे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की पुराव्यांची साखळी हे नमूद हे दाखवत नाही की या लोकांनी या आरोपींनीच हा गुन्हा केलेला आहे. आणि गेले अठरा सतरा वर्ष ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणाच्या बद्दल राजकारण केलं जात होतं, जे दुर्दैवी होतं, ते असं मला वाटतं त्याला आता कुठेतरी ते संपुष्टात येईल.
हम्म त्यामुळे मालेगाव स्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आणि हिंदू दहशतवाद अस्तित्वात नाही असं यावेळी हिंदू जनजागृती समितीनं भूमिका स्पष्ट केली. सुनील कनवट सर आपल्यासोबत जोडले गेले. सुनील सर, जय महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. ज्या पद्धतीनं आज ज्या निकालाकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलं होतं तो निकाल समोर आलाय, सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे.
हो, या निर्णयाचं संपूर्ण हिंदू समाज, हिंदुत्ववादी संघटना संघटना संत समुदाय या ठिकाणी स्वागत करतात याच्यामध्ये.
हम्म
आणि हाच निर्णय येणं अपेक्षित होतं, कारण भगवा आतंकवाद हा नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी, हिंदूंना आतंकवादी दाखवण्यासाठी Congress च्या कालावधीमध्ये जे काही सगळे प्रयत्न करण्यात आले त्याचा हा पराजय याच्यामधला असा.
हम्म
आणि सत्य परेशान होत आहे, पराजित नाही, पुन्हा एकदा या ठिकाणी लक्षात आलेलं ह्याच्यामध्ये. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये साध्वी प्रज्ञा सिंग असतील, कर्नल पुरोहित असतील किंवा समीर कुलकर्णी असतील, ह्या सगळ्यांच्या जीवनातली गेलेली साडेसात आठ नऊ वर्ष ही कोण भरून भरून देणार आहे हा प्रश्न या ठिकाणी आहे.
हम्म
आज सर्वोच्च न्यायालयानं प्रज्ञा आणखीन ठाकूर आणि त्यांच्यासोबतच्यांना सगळ्यांना मालेगाव बॉम्बस्फोटाच्या गुन्ह्यातून सुटका केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे, त्याच्यावर त्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. पण मुळात असं आहे की या सगळ्या घटना जेव्हा घडतायत त्यात त्यांनी काय म्हटलं की यांचे तुम्ही पुरावे देऊ शकला नाही की याच गुन्हेगार आहेत म्हणून. मग दोन प्रश्न उभे राहतात, इतका वर्ष विलंब का लागतो आणि इतका वर्ष विलंब लागतो तेव्हा ज्यांच्यावर गुन्ह्यांचे हे सगळे जे ठपके लागलेले असतात ती ते तो परिवार, ती माणसं बदनाम सगळ्या समाजामध्ये होत असतात.
लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांना मोठा दिलासा मिळालाय. पुरोहितांनी संस्थेचा पैसा बॉम्बस्फोटात वापरल्याचा पुरावा नाही. पुरोहित यांनी आरडीएक्स आणल्याचा पुरावा नाही. न्यायालयानं निकालात हे निरीक्षण नोंदवलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणातील एक आरोपी लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यावरचे आरोप मिटलेत. ते आज न्यायालयात पोहोचले तेव्हा माध्यमांच्या गराड्यातून वाट काढताना त्यांना मोठी कसरत करावी लागल्याचं दिसून आलंय.
न्यायालयाने राहुल गांधी असो, सोनिया गांधी असो की चिदंबरम असो, त्यांच्या थोबाडीत तमाशा मारलाय. गेली काही वर्ष फक्त वोट बँक म्हणजे मुस्लिमांना खुश करण्यासाठी भगवा आतंकवाद आणि भगवा आतंकवाद सिद्ध करण्यासाठी त्यांनी साध्वी साधूंना पण आरोपी बनवलं. न्यायालयाने आज सांगितलं हे सगळं बोगस होतं, खोटं होतं. सोनिया गांधी, राहुल गांधींनी, Congress ने देशाची माफी मागितली पाहिजे.
एटीएस कडील तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे देण्यात आला होता. या संदर्भातलं तपशील पाहूयात. तपासाचा दुसरा टप्पा आपण पाहतोय. एनआयएनं दोन हजार सोळा मध्ये आरोपपत्र दाखल केलं. जातीय तेढ निर्माण करण्यासाठी स्फोट झाल्याचं सरकारी वकील म्हणाले. प्रज्ञासिंग ठाकूर, श्याम साहू, प्रवीण तकलकी आणि शिवनारायण कलसांगरा यांना क्लीन चिट देण्यात आली. कोणताही पुरावा आढळला नाही असं एनआयएनं म्हटलं. सात जणांवर आरोप निश्चिती केल्यानंतर दोन हजार अठरा मध्ये प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात झाली. एनआयए न्यायालयातील सुनावणीत तीनशे तेवीस साक्षीदारांची तपासणी घेण्यात आली. खटल्यातील सदतीस साक्षीदार फितूर ठरले. प्रकरणात एकूण अकरा जणांना अटक करण्यात आली. रामचंद्र कलसांगरा आणि संदीप डांगे अद्यापही फरार आहे. प्रज्ञासिंह ठाकूरलाही मोठा दिलासा मिळालाय. स्कूटरवर बॉम्ब फुटल्याचा पुरावा नाही असं न्यायमूर्ती लाहोटी यांनी म्हटलंय. दुचाकी प्रज्ञाची असल्याचे पुरावे नसल्याचंही यावेळी न्यायालयानं म्हटलेलं आहे.
त्यावेळेस त्यांनी एटीएसच्या स्टेटमेंटनुसार सांगितलं नाही आणि त्यामुळे त्या सगळ्यांना रिलाय करता येत नाही असं कोर्टाने ऑब्झर्व केलं. या केसमध्ये दोन हजार सोळाला ज्यावेळेस एनआयएची चार्जशीट आली त्यामध्येच एनआयएच्या चार्जशीटमध्येच सगळं क्लिअर होतं की कशा प्रकारे मोका ओढून ताणून लावण्यात आलेला आहे, कशा प्रकारे साक्षीदारांच्या जबाबामध्ये डिस्क्रिपन्सीज आहे.
तर मालेगाव स्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही असं यावेळी न्यायालयानं म्हटलेलं आहे. त्यामुळे बॉम्ब ब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, पण स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात आलं नसल्याचंही न्यायालय म्हणाले. मालेगाव बॉम्बस्फोटाचा तपास व्यवस्थित झाला असता तर सव्वीस अकरा मुंबईवरचा दहशतवादी हल्ला झालाच नसता असं वक्तव्य मालेगाव बॉम्बस्फोटाचे आरोपी समीर कुलकर्णी यांनी केलंय. त्यामुळे बॉम्बस्फोटाचा तपास व्यवस्थित झाला असता तर सव्वीस अकराचा हल्ला झालाच नसता असं वक्तव्य यावेळी समीर कुलकर्णी यांनी केलं. या संदर्भात एक मोठी अपडेट समोर येते. निकालाविरोधात पीडित उच्च न्यायालयात जाणार आहे. पीडितांच्या वकिलांची प्रसार माध्यमांना ही माहिती आहे. त्यामुळे आज मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. आता याच निकालाविरोधात पीडित उच्च न्यायालयात जाणार असल्याची माहिती पीडितांच्या वकिलांनी प्रसार माध्यमांसमोर दिलेली आहे.
सैड तो है कि हम जजमेंट के लिए, इंसाफ के लिए सत्रह साल से वेट कर रहे थे, पर इसमें विक्टिम का कोई रोल नहीं है कि उनकी वजह से एक्विटल हुआ. विक्टिम को तो सफर हुई. ये तो ट्रायल विक्टिम का भी हुआ कि उनको मालेगांव से आके अपने जख्म बताना पड़े कोर्ट को. कोर्ट ने बेनिफिट ऑफ डाउट दिया है क्योंकि एजेंसी फेल हुआ, ए टी एस फेल हुआ, सरकार फेल हुई. इसमें विक्टिम का कोई रोल नहीं कि विक्टिम की वजह से एक्विट हो गए.
मालेगावात नेमकं काय घडलं होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वर्ष दोन हजार आठच्या रमजानमध्ये एकोणतीस सप्टेंबरला मुख्य चौकात स्फोट झाला. मालेगावात मशिदीजवळ हा स्फोट झाला होता. शुक्रवारचे नमाजी बॉम्बस्फोटात निशाणावर होते. बॉम्ब एका स्कूटरवर ठेवला होता. बॉम्बस्फोटात सहा जण ठार झाले होते तर ब्याण्णव जण जखमी होते. मालेगाव बॉम्बस्फोटातील मृतकाच्या वारसाला दोन लाख सानुग्रह अनुदान मिळणार आहे. बॉम्बस्फोटातील जखमीला पन्नास हजाराचं सानुग्रह अनुदान दिलं जाईल. एनआयए न्यायालयानं सरकारला हे निर्देश दिलेले आहेत.
सनातन धर्माच्या साध्वी त्यांना फसवलं गेलं, ज्यांनी सैन्यामध्ये या देशाची सेवा केली त्यांना देखील अडकवलं गेलं. आणि त्यावेळेस महाराष्ट्रात Congress चं सरकार होतं आणि कशा पद्धतीनं की अधिकाऱ्यांवर दबाव टाकून काही हिंदू धर्माच्या नेत्यांची नावं, आर एस एसशी संबंधित काही लोकांची नावं त्याच्यामध्ये कसा घुसवण्याचा प्रयत्न केला हे देखील वेळोवेळी समोर आलंय.
और उनके सपोर्टर्स ने किया है. बिल्कुल मैं कड़ी निंदा इसकी करती हूँ. सत्रह साल चले गए इन लोगों के. साध्वी जी ने और बहुत सारे लोगों ने बहुत कुछ सहा है इस सिस्टम का. बहुत अ, मतलब गुस्सा आ रहा है इस बात पर, बात करते करते भी गुस्सा आ रहा है, बढ़ता है गुस्सा. देश आज ये समझ रहा है कि बेबुनियाद आरोप लगाने वालों को अ, ये अ, सबक मिला है, लेकिन इसके अ, बाद भी फिर भी हम आज ये आनंद का दिन मनाएंगे कि आज अ, ये सब निर्दोष छूटे हैं.
मैम, एक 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 अलग सवाल, राहुल गांधी अभी बोल कर गए हैं यहाँ पर कि हाँ, भारतीय जो अर्थव्यवस्था है वो मरी हुई है. डोनाल्ड ट्रम्प ने जो बोला है वो कहाँ गलत बोला है?
आज इस बात पर नहीं बोलेंगे. <laughs> Thank you.
त्यामुळे मेधा कुलकर्णी यांनी देखील या सगळ्या
कोर्ट ने कैसे देखते हैं, एक लंबी लड़ाई उन्होंने लड़ी थी,
आतंकवाद का पोषण करने वाले और राजनीतिक दृष्टि से उनको संरक्षण देने वाले तत्वों के मुंह पर करारा तमाचा है न्यायालय का फैसला। मालेगांव में जिस प्रकार कर्नल पुरोहित को और साध्वी प्रज्ञा को फंस, फंसाकर उनका इतना लंबा जीवन बर्बाद करने का काम किया गया है, ये उनको आईना मिला है और देश की जनता को समझ में आ जाना चाहिए कि कौन लोग हैं जो भगवा आतंकवाद की बात करते हैं, हिंदू आतंकवाद की बात करते हैं। मेरा ये मत है कि हिंदू कभी आतंकवादी नहीं हो सकता। आतंकवादी को संरक्षण देने वाले Congress के मित्र हैं, उनको पता लग गया।
तो आपको लगता है एक बड़ा संदेश गया है जो लगातार ये नैरेटिव सेट किया था कि भगवा आतंकवाद है, हिंदू आतंकवाद है?
निश्चित तौर पर ये नैरेटिव जो उन्होंने सेट किया वो तो पलट गया ही है। अब नजरें चुरा रहे हैं भगवा आतंकवाद की बात कहने वाले लोग और ये बयान दे रहे हैं कि निराशाजनक है ये फैसला। न्यायालय का फैसला चाहे पक्ष में हो चाहे विपक्ष में, फैसला फैसला है। निराशाजनक और उत्साहजनक कोई फैसला नहीं होता है।
राहुल गांधी जो है भारत की अर्थव्यवस्था को मरी हुई अर्थव्यवस्था बता रहे हैं, ट्रम्प ने जो कहा उसका समर्थन कर रहे हैं, कह रहे हैं कि उन्होंने गलत क्या कहा। आप लोग इतने आश्चर्य क्यों हो रहे हैं? क्योंकि अडानी वगैरह इन सबको देखिए, इन्हीं को सिर्फ फायदा मिलता है और किसको मिलता है?
यही तो हमारा कहना है कि राहुल गांधी जी चीन और अमेरिका से गाइडेड हैं। वो हिंदुस्तान की अर्थव्यवस्था चौथी बन चुकी है और तीसरी बनने की तैयारी में ये उनको नहीं दिखता है। कोरोना के काल में सारे संसार की अर्थव्यवस्था डगमगा गई, हिंदुस्तान की अर्थव्यवस्था नहीं डगमगाई।
स्कूटरवर बॉम्ब होता हे सिद्ध झालंच नाही. टांगत्या अवस्थेत बॉम्ब असण्याची शक्यता आहे. फॉरेन्सिकच्या अहवालात त्रुटी असल्याचं न्यायालयाचं म्हणणं आहे. स्कूटरवर बॉम्ब होता हे सिद्ध झालंच नाही असं न्यायालयानं म्हटलेलं आहे. त्यामुळे साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यावरती हा स्कूटर असल्याचा आरोप होता आणि त्याच नंतर आता या ब्लास्टमध्ये स्कूटरमध्ये हा ब्लास्ट झाला हे सिद्ध झालं नसल्याचं न्यायालयानं म्हटलेलं आहे.
आ, आ, ज्या प्रकारे फॉरेन्सिक एक्सपर्टची इव्हिडन्स झाली, ज्या जो ब्लास्ट इतक्या मोठ्या क्षमतेचा होता त्याचं क्रेटर तिथे मिळालं नाही. त्यामुळे कोर्टाने सांगितलं की जी प्रॉसिक्युशन केस होती की एल एम एल फ्रीडमवर बॉम्ब प्लांट केला होता ते प्रूव्ह होऊ शकत नाही. आयदर तो बॉम्ब, बॉम्ब हँगिंग कंडिशन मध्ये असेल किंवा अन्य कुठल्या प्रकारे असेल असं कोर्टाने सांगितलं.
एटीएसकडे असा प्रश्न होता की एन आय एकडे तपास गेल्यानंतर केसमध्ये चार्जशीट येईल किंवा नाही असा संशय हे झाला होता, कारण साक्षीदार कोणी नाही. आपलं व्यवस्था जी आहे क्रिमिनल लॉ हा साक्षी पुराव्यावर चालते. साक्षीदार कोण आहे काय आहे, साक्ष तर यायला पाहिजे पुढे. तेच झालेलं आहे का इथे अनेक साक्षी दे रेकॉर्डला दाखवायला दाखवतो, पण जोपर्यंत न्यायालय मान्य न्यायालयातून ते शक्तीवर साक्ष दिली जात नाही किंवा साक्ष दिली जात नाही तोपर्यंत
दूसरी बात यह है कि जहां दो इन्वेस्टिगेटिंग एजेंसीज आती है वहां हमेशा दो इन्वेस्टिगेशन का तालमेल नहीं बैठता है और इसीलिए बंबई के कोर्ट ने इस सभी अभियुक्तों को रिहाई की है. हालांकि वो ट्रायल मैंने नहीं चलाई, लेकिन जहां तक मैं जानता हूं कि ये पूरी ट्रायल ये सरकमस्टेंशियल सबूत पर आधारित है और सरकमस्टेंशियल सबूत का प्रिंसिपल ये है कि उसकी कड़ी जुड़ाना पड़ता है और कोर्ट ने ये अपने फैसले में कहा है कि प्रोसिक्यूशन ने ये कड़ी नाकाम हो गई प्रोसिक्यूशन और इसलिए आरोपी की रिहाई हो गई.
सत्याचा विजय झालेला आहे. साध्वी मला नेहमी म्हणायच्या, अकरा महिने आम्ही ज्या ह्याच्यात होतो, अं, त्यांना हॉस्पिटलला ठेवलं होतं की सत्य बेबस है, पराजित नहीं, लाचार नहीं, और सत-, सत्य की जीत हुई.
तर मालेगाव स्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. बॉम्ब ब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, पण ब्लास्ट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी ठरल्याचं न्यायालय म्हटलंय.